या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. दाजीपेठ येथील राम मंदिरासमोर मंगळवारी पहाटेच्या सुमारास दुचाकी वाहन जाळल्याची घटना उघडकीस आल्यानं खळबळ उडाली आहे. दाजीपेठ येथील राम मंदिरासमोर असलेल्या भास्कर अंजय्या रापर्ती या रहिवाशांच्या घरासमोर रस्त्यावर रात्रीच्या सुमारास नियमितपणे एम एच तेरा ए वाय शून्य एकशे सत्याऐंशी मोटरसायकल पार्किंग करून रात्री झोपी गेले. सकाळी उठल्यानंतर आजूबाजूच्या रहि राहणाऱ्या रहिवाशांनी घरासमोर ठेवलेली मोटरसायकल जळून खाक झाली. येऊन पाहिलं असता गाडी पूर्णपणे जळून खाक झाल्याचं दिसलं. या घटनेनंतर रापर्ती यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्हीत या घटनेची दृश्य कैद झालेत. याची चाचपणी पोलिसांकडून करण्यात येते.
भास्कर अंजया रापरती.
गाडी नंबर काय?
एम एच तेरा ए वाय झिरो तीनशे सत्याऐंशी.
तुम्हाला कधी कळालं गाडी जळाली म्हणून?
पहाटे सहा वाजता कळालं, सहा साडेपाच सहा.
कोणती गाडी आहे?
हा, स्प्लेंडर, हिरो होंडा.
काय तुम्हाला माहीत पडलं का कोण जाळलेत, काय कोणाचं आहे?
ते काय आणि सकाळी त्यांनी पोरं सांगितल्यावर कळालं.
मग कंप्लेंट वगैरे दिलं?
कारण हा कंप पोलीस चौकात जाऊन नोंद करून आलो.
काय म्हटले?
तेच पाठवतो म्हटले, पा पुढचं कारवाई करणार.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्ही I P sofa, selfie पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात शून्य शून्य. प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.